कल्याण स्वामी समर्थांच्या करता पाणी आणायची ती ही नदी.
अच्छा.
आता हे जे तुम्ही धरण बघतायत त्याला म्हणतात उरमोडी धरण. त्याचं नाव ते नाही आहे, उर्वशी हे त्याचं नाव आहे. वरती कास पठार आहे कोपऱ्यामध्ये, इकडं कास पठारावरती ते धरण आहे, तर त्यातनं पाणी खाली पडतं, त्यालाच म्हणतात उर्वशी. त्याचं अपभ्रंश रूप होऊन त्याचं नाव झालं उरमोडी. ज्यावेळेला औरंगजेबाने युद्ध केलं, जिंकलं, परत जाताना एवढा मोठा प्रचंड पूर आला त्या नदीला, सगळं त्याचं वाहून गेलं. त्यांनी इथे जे काय क- उ- उद्योग केले सगळे ते पार सगळं धुवून टाकलं सगळं आधी, म्हणून त्यांना पडला उरमोडी, म्हणून ते नाव उरमोडी पडलंय. मूळ त्याचं उर्वशी आहे. सगळ्यांना कळलं? ऐकून सगळ्यांना आलं? हा. तर ह्या नदीचे ते पाणी कल्याण स्वामी आणायचे, खाली पायऱ्याकडे यायचे. आता आपण तो रोड नव्हे, तो रोड वेगळा आहे. कल्याण स्वामीची उडी मारी खाली जागा आहे, ते खाली पायऱ्या वाट आहे, परळीकडून यायला ती वाट आहे. परळीकडून यायला सातशे नव्वद पायऱ्या होत्या पूर्वी. हा, थोडं रोज चढायच्या, रोज वरती यायच्या, रोज कल्याण स्वामी यायचे, पाणी हंडी पाणी भरायचे आणि मग वरती यायचे.
एवढं मोठं पाणी.
हो, मोठे दोन्ही हंडे.
हो, केवढे हांडे बघ ना, केवढे त्यांचे.
कारण आयुष्यभर उघडे हिंडल्यामुळं त्यांना दमा झाला होता. मग वैद्य काय म्हणाले, तुम्ही वाहतं पाणी प्या. मग वाहतं पाणी प्यायचं आणि एक रोज पान खायचं म्हटल्यानंतर कल्याण स्वामी रोज तिकडनं पाणी घेऊन यायचे त्यांच्या स्नानाकरता, आणखीन पिण्याकरता. हा एवढा तिचा हिसाब आहे नदीचा. या, चला आता पुढं
आणि रोज गुळ आणि डाळ किती द्यायचे?
ते सगळं सांगतो.